प्रयागराजचं खूप
काय टायमाला काय दिसलं? कुठपर्यंत आलं ते काय दिसलं का?
झालेले चालू.
हा.
चालू झालं आता.
कुठपर्यंत आलं ते काय त्याच्यात आलं काही? अमरकंटक. हा.
हॅलो, अरे युट्यूब पण लिंक आहे ना? युट्यूब पण लिंक आहे का?
आपल्याला किती? तीन
शेव शेवटचे पाच आपलं.
पाच. भोली भाली अमरकंटक वाली. अमरकंटकहून तिचं प्रागट्य झालेलं आहे, म्हणून त्या ठिकाणाला माई म्हणतात. आणि अशी ती मा नर्मदा अमरकंठ करून भगवान शंकराच्या शरीरातून जो घाम आला त्या घामाचा आणि ते घामाच्या त्या ढवळ्या सफेद आणि त्या घामामधून ती नर्मदा मैया प्रगट झाली. आणि प्रगट होऊन तिने हात जोडले, मला काही सेवा सांगा, काही काम सांगा. तेव्हा भगवान शंकर म्हणाले, हे देवी नर्मदे, तू या जगाचं या समाजाचं कल्याण कर. ते केव्हा तुझ्या जलामध्ये स्नान करतील त्यांच्या सर्व पापाचा नाश कर. अशी पाप नाशिनी मा नर्मदा आणि ती अमरकंठ होऊन कन्या रूपात प्रगट झाली आणि कन्या रूपात प्रगट प्रगट झाली. म्हणूनच आजही नर्मदा जयंतीला कन्यांचं पूजन केलं जातं. दोन वर्षापासून ते दहा वर्षापर्यंत कन्या पूजनाचा प्रघात प्रथा परंपरा आहे. आणि तीच दुर्गा सप्तशतीमध्ये हे सुद्धा आणि तीच नऊ दुर्गा म्हणून मध्ये आणि त्यामध्ये शंकर पार्वतीचं वास्तव्य असून तुमच्या आमच्या भाषेमध्ये बड्डे, आपण बड्डे साजरा करतो ना, असाच नर्मदा जयंतीचा उत्सव नर्मदाच्या नर्मदेच्या दोन्ही तीरावर साजरा केला जातो. ह्या दोन्हीही तीरावर साजरा करण्याकरता शंभर दीडशे दोनशे किलोमीटरवरून लोक आणि येऊन नर्मदेच्या तीरी आपापल्या पद्धतीने ब्राह्मण भोजन, भंडारा म्हणजे सर्वांना जे काही शे दोनशे ज्या ज्या परिवार लोक आले त्यांच्याकरता भंडारा. आणि आपल्याही या ठिकाणी कोपरगाव समाधीस्थान जनार्दन स्वामी आश्रम या ठिकाणची साठ सत्तर शंभर एक भाविक आलेला आहे. त्यांच्या माध्यमातूनही या ठिकाणी या नर्मदा तीरी मारागाव, तालुका बाबई, जिल्हा नर्मदापुरम या ठिकाणी आश्रम आहे. या ठिकाणाहून आम्ही बोलत आहोत.
आणि जिथं बोलत आहोत तिथं नर्मदा अगदी दीडशे दोनशे फूट अंतरावर नर्मदेचा प्रवाह आहे. आणि त्या नर्मदेच्या प्रवाहामध्ये आज आम्ही अनेक ठिकाणी येताना बघितलं आहे की दीडशे दोनशे तीनशे किलो मीटर, हे मीटर नुसते मीटर चे नर्मदा मैयाला साडी आणतात आणि असे हजारो पुरुष महिला ती साडी त्या रस्त्याने घेऊन लांब लचक असे ती घेऊन चालतात, वाजत गाजत भजन पूजन करीत. आणि अशा चार पाच सहा ठिकाणी आम्ही एका भेडा घाटला बघितला आहे. म्हणून अशी ही मा नर्मदा, नर्मदेच्या दोन्ही तीरावर असलेले अनेक शिव मंदिर, अनेक देवदेवतांचे मंदिर आणि अनेक साधू संतांच्या समाध्या, अशी ही मा नर्मदा. या नर्मदेचा जन्म जयंती जन्म उत्सव नर्मदेच्या दोन्हीही तीरावर सातशे किलोमीटरचा, दोन हजार आठशे किलोमीटरचा तिचा हा प्रवास आहे. आणि या प्रवासामध्ये तिने दोन्हीकडचीही उत्तरेची बाजू आणि दक्षिणेचीही बाजू सुजलम सुफलम तिच्या त्या प्रवाहामुळे आहे. म्हणून इकडचा जो परिसर आहे मध्य प्रदेश, तशी ही मा नर्मदा मध्य प्रदेशचा बराचसा पंच्याहत्तर टक्के भागातून गेलेला आहे आणि आपल्या महाराष्ट्राच्याही काही दहा पाच टक्के कोपऱ्याहून गेलेला आहे. म्हणजे नंदुरबारचा हा तो परिसर, तिथून आपल्या महाराष्ट्राची काही बाउंड्री लागते, महाराष्ट्राच्याही कोपऱ्यातून गेलेली आहे आणि पुढे गुजरातमधून ती आणि रत्नासागरला मिळालेली आहे. सांगण्याचं तात्पर्य दोन्हीही बाजूने आज नर्मदा जयंतीचा उत्सव आणि कोटी रतन ज्योती म्हणतात. आमच्या आरती मंडळ बी या ठिकाणी आलेले आहे. कोटी रतन ज्योती, कोटी, एक कोटीने दोन कोटीने कोटी ने लोक त्या नर्मदे मयामध्ये आणि एक द्रोण घेतात. त्या द्रोणमध्ये गव्हाच्या पिठाची कणिक करून एक गोल दिवा करतात आणि त्यामध्ये फुलवा ठेवतात आणि ती प्रवाहामध्ये सोडतात आणि आपण दीपदान केल्याचं एक समाधान मानतात. नर्मदेलाही तो आनंद आहे. <coughs> अशी मा नर्मदेचा विशेष विशेष महिमा आहे. आणि आम्ही आज जे बोलत आहे ते इथून कमीत कमी सातशे किलोमीटर किलोमीटरचा अंतर आहे. आणि आजच आम्ही प्रयागराज या ठिकाणून कुंभमेळ्याहून इथं आलो आहे.
जाण्याची सांगतो सुरुवात. आम्ही सत्तावीस तारखेला कुंभमेळ्याला प्लेनने गेलो, लखनौला उतरलो आणि लखनौहून उतरल्या प्लेनमधून उतरल्यानंतर आणि आम्हाला एक आमच्या मुलांनी संतोष जोरेकर, महेश जाधव यांनी गाडी व्ही आय पी ठिकाणी.